कुर्ल्यातील गर्दी कमी होणार. मध्य रेल्वेचा कुर्ला स्थानकातील गर्दी कमी करण्यासाठी मध्य रेल्वे चुनाभट्टी तिलकनगर दरम्यान उन्नत हार्बर मार्गाचे काम अंतिम टप्प्यात आहे. हा मार्ग दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण होईल, ज्यामुळे पनवेल कुर्ला प्रवास जलद होईल आणि हार्बर मार्गावरील गर्दी कमी होईल. मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावरील जास्त गर्दीचे ठिकाण म्हणून कुर्ला रेल्वे स्थानकाला ओळखलं जाते. जेव्हा पाहावे तेव्हा कुर्ला स्थानकात मोठ्या प्रमाणात गर्दी असते. ही गर्दी दिवसेंदिवस वाढतच आहे. अनेकदा या गर्दीमधून वाट काढत जाणेही कठीण होतं. पण आता ही तोबा गर्दी कमी होण्याची शक्यता आहे. कारण चुनाभट्टी आणि तिलकनगर यादरम्यान मध्य रेल्वेकडून कुर्ला उन्नत हार्बर मार्ग उभारण्यात येत आहे. उन्नत हार्बर मार्गाचे काम सध्या अंतिम टप्प्यात आहे. मिळालेल्या माहितीनुसार सत्तर ते ऐंशी टक्के काम पूर्ण झाले. डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत उन्नत हार्बर मार्ग पूर्ण होण्याची शक्यता आहे. उन्नत हार्बर मार्गामुळे कुर्ला स्थानकातील गर्दी नियंत्रणात येण्याची शक्यता आहे. मध्य रेल्वेकडून चुनाभट्टी ते तिलकनगर यादरम्यान उन्नत मार्ग उभारण्याचे काम वेगात सुरू आहे. या उन्नत मार्गाचा फायदा पनवेल कुर्ला दरम्यान प्रवास करणाऱ्या चाकरमान्यांना होईल. पाचवी आणि सहावी मार्गिका कुर्लाहून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपर्यंत नेण्यासाठी मध्ये रेल्वेसमोर जागेची अडचणी आहे. त्यामुळं चुनाभट्टी ते टिळकनगर दरम्यान उन्नत मार्ग उभारण्यात येतोय. कुर्ला स्थानकात सध्या दोन अतिरिक्त मार्गिका आहेत, मात्र त्यावरून मेल, एक्सप्रेस चालवल्या जातात. त्यामुळं लोकल फेऱ्यावर आणि त्यांच्या वेगावर मर्यादा येते. त्यामुळेच कुर्ला स्थानकाच्या फलाट क्रमांक सात ते आठ जवळ उन्नत मार्ग तयार करण्याचे काम सुरू आहे. याची लांबी एक पूर्णांक एक किमी इतकी असेल. या उन्नत मार्गामुळे कुर्ला स्थानकावरील गर्दी नियंत्रणात येईल. याचा फायदा हार्बर मार्गावरील प्रवाशांना जास्त होईल, असे सांगितले जाते. उन्नत मार्गामुळे पनवेल कुर्ला प्रवास अधिक वेगवान होईल. त्यासाठी हार्बर मार्गावरील दोन फलाट आठ मीटरवर उचलले जाणार आहेत. त्यासाठी तिलकनगर स्थानकापुढे सांताक्रूझ चेंबूर जोडरस्त्याखालून रेल्वे उड्डाणपूल बांधण्यात येतोय. हा उड्डाणपूल कुर्ला स्थानकातून कसाईवाडा पुलापर्यंत उतरेल. येथे एक टर्मिनल फलाटही उभारला जाणार आहे. या उन्नत मार्गामुळे प्रवास अधिक वेगात होईल, असे सांगितले जाते. या वर्षाअखेरपर्यंत याचं काम पूर्ण होण्याची शक्यता आहे.